आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर येथे भारतीय बौद्ध महासभेचा छत्तीसावा वर्धापन दिन आणि भव्य पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. उल्हासनगर उल्हासनगर येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंधू भवन, सपना गार्डन येथे भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अंतर्गत उल्हासनगर तालुका शाखेचा छत्तीसावा वर्धापन दिन आणि भारतीय संविधानाचा शहात्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य पुरस्कार वितरण, आदर्श पुरस्कार आणि स्मरणिका प्रकाशन सोहळ्याचे आयोजन उल्हासनगर तालुका शाखेच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलीताई बाळासाहेब आंबेडकर यांची प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती. त्यांच्या शुभ हस्ते उल्हासनगर तालुका शाखेच्या छत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रकाशित करण्यात आलेल्या स्मरणिकेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय उपाध्यक्ष एस के भंडारे, जगदीश गवई, सुषमाताई पवार, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, अनिल मनोहर आणि यू बोराडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रोशन पगारे यांनी भूषविले. वर्धापन दिनाच्या या पवित्र प्रसंगी भंते धम्मपाल यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच उल्हासनगर तालुका शाखा अंतर्गत विभागीय शाखेचे पदाधिकारी, उपासक, उपासिका आणि समता सैनिक दलाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
दुसरी अराजकीय संघटना कुठली भारतामध्ये उभी राहू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय बौद्ध महासभा.
क्या बात है.
आणि त्यामुळे भारतीय बौद्ध महासभेने हे सगळे छोटे छोटे कांगोरे समजून घेणं, विचारसरणी समजून घेणं, आपल्याला कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती लढायचंय, कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती संघर्ष करायचा आहे ह्याचं सतत एक भान ठेवणं आणि वेगवेगळ्या माध्यमातनं दर रविवारच्या वंदनेचं वेगवेगळ्या कार्यक्रमातनं ते लोकांच्या पर्यंत रुजवण्याची खूप गरज आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय संविधान सभेला भारतीय संविधानाचा मसुदा सादर केला पंचवीस नोव्हेंबरला आणि सव्वीस नोव्हेंबरला ते संविधान मान्य केलं, ते पूर्ण देशाने मान्य केलं, भारतीय नागरिकांनी मान्य केलं. तर ते त्याचा वर्धापन दिन म्हणजे अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, शहात्तरावा अमृत महोत्सव या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुक्याच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्याचं औचित्य साधून उल्हासनगर तालुक्याचा छत्तीसावा वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी संयुक्तरित्या आयोजित केला. त्या निमित्तानं वेगवेगळे पुरस्कार सन्मान केले, काही मरणोत्तर पुरस्कार सुद्धा देण्यात आले. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान सगळ्या देशाला दिलेलं आहे की जे तीनशे पंच्याण्णव कलमाचं जगातील पहिलं असं संविधान आहे की जे लिखित संविधान आहे, ज्या त्याला दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस बाबासाहेबांना हे लिहायला लागले आणि ते संविधान आज सगळ्या त्या संविधानाच्यावर आधारित जी त्रिसूत्री म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही जी सगळ्या देशाला बहाल केलेली आहे, त्याच्यावर ते संविधानावर सगळं भारतातल्या जी समता प्रस्थापित करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, की जो चातुर्वर्णाच्या निमित्तानं व चार वर्णात होता आणि त्या समाजाचे म्हणजे अस्पृश्य समाजाचे कुठल्याही वर्णात नव्हते, ते अवर्णात होते. तर ते सगळं एकत्रित करून समतेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना दिलं आणि भारतातील सर्व नागरिक म्हणजे हे जे कुठलाही धर्म असला तर कोणताही धर्म कोणताही व्यक्ती कधीही करू शकतो असं संविधानाच्या कलम पंचवीसमध्ये त्यांनी अंतर्भूत केलं आणि कलम सतरा नव्हे ते अस्पृश्यता होती देशातली ती पूर्णपणे नष्ट केलेली आहे आणि कलम चौदा आणि पंधरामध्ये ही समानता दिली आहे. धर्म, वंश, जात, रूढी, परंपरा याद्वारे असलेली जी काही विषमता आहे ती संपूर्ण नष्ट केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची संपूर्ण मानवतावादीला समानता प्रस्थापित केली आहे आणि त्याचा गौरव म्हणून संविधान सन्मान आज आकडे आयोजित केला होता आणि तो नागरिकांनी, सर्व नागरिकांनी त्याचं पालन करणं, त्याचं आत्मसात करणं आणि माणसानं माणसाशी वागायला पाहिजे, माणुसकी नावाचा हा जो प्रकार आहे त्याप्रमाणे आपल्याला काम करायला पाहिजे, असं या संविधान दिनाच्या निमित्तानं सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा देताना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि समता दलाच्या वतीनं याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.